नमस्कार, मी अंकुश बर्डे, ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे.
नमस्कार.
मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून आपल्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे. आपण आता जी काही पिकं राहिली होती खरीप किंवा रबीमध्ये किंवा फळबागेची, त्याच्यावर आपण व्हिडिओ करत आहे. आज आपण पालकाचा व्हिडिओ करत आहे. मित्रांनो, पालकाचा व्हिडिओ करण्यासाठी आपण पुणे जिल्ह्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि आज पालकाबद्दल शास्त्रशुद्ध माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही सगळा उपद्व्याप किंवा व्हिडिओ करण्याचा उद्देशच एवढा आहे की तुम्ही कुठलंही पीक घेत असाल, त्याच्यामध्ये कृषी विद्यापीठ असेल, कृषी संशोधन संस्था असतील किंवा प्रगतशील शेतकरी असतील, ह्या सगळ्यांनी मिळून त्या पिकाबद्दल सगळ्यात चांगल्या प्रॅक्टिसेस काय डेव्हलप केलेल्या आहेत किंवा पद्धती काय विकसित केलेल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात. बरं, व्हिडिओमध्ये काय सगळं पोहोचवणं शक्य होतं आहे का? तर नाही. त्यासाठी मग आपण ज्ञाना शेतीमध्ये जाऊन ही वेबसाईट तयार केली आणि त्या प्रत्येक पिकाबद्दल आपण आता व्हिडिओ ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक येईल, ती ओपन केली की शेतकऱ्याला ती PDF जी आहे किंवा डाउनलोड करता येईल, वाचता येईल, प्रिंट काढता येईल. ह्या मागचा सगळ्याचा उद्देश आहे की पीक कुठलंही असू द्या, त्याचे बारकावे माझ्या शेतकऱ्याला माहीत व्हायला पाहिजे आणि शेतकरी शिक्षित झाला पाहिजे. शिक्षित झाला, त्याच्या ज्ञानात भर पडली तर त्याला निवडायला किंवा सिलेक्शन करायला चॉईस मिळेल आणि मग निवडायचा ज्ञान मिळालं, कौशल्य मिळालं तर शेतीवरचा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च होऊन शेती फायद्याची होऊ शकते. त्यासोबत जर माझ्या शेतकऱ्याला कीड, रोग, खत हे जे बारकावे जर समजले तर त्याच्यावरचा खर्च कमी होईल, पर्यायानं मातीचं नुकसान होणार नाही, पर्यावरणाचं नुकसान होणार नाही. आम्ही जे काय खातोय ते खाण्यायोग्य किंवा Residue Free किंवा विषमुक्त, कमी विष असलेला असेल, एवढ्यासाठी हा प्रयत्न आहे. तर आज आपण सचिनजी लवांडे साहेब इथं यांच्या शेतात आलेलो आहे. सचिनजी नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. माझं नाव सचिन लवांडे, मुक्काम पोस्ट खोर, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तर पालक पीक जे आहे ते भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. महाराष्ट्रामध्ये तर आपल्याकडं महाराष्ट्र हे पालकाच्या लागवडीसाठी नंबर 1चं राज्य आहे आणि मग पालकाची लागवड पुणे, सातारा, कोल्हापूरचा काय परिसर आहे, बागायती भाग जो आहे तो डोंगरपट्ट्यातला, त्याच्यानंतर नाशिक आहे, मग अहिल्यानगर आहे, सोलापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अशा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड पालकाची होती. पालकाची लागवड करताना शेतकरी काय करतात की, आणि तसंच करणं अपेक्षित आहे, एक 10-10 गुंठ्याचे, 15 गुंठ्याचे, 20 गुंठ्याचे प्लॉट पाडत चालायचं आणि पेरत राहायचं आणि टप्प्याटप्प्याने विक्री करायची.
बरोबर.
अशा पद्धतीने पालकाची शेती केली जाते. बरं, पालकाची शेती म्हणजे काय, एक महिन्या दीड महिन्याचा सगळा खेळ आहे. लागल्यानंतर पालक 25-30 दिवसांनी काढला जातो. याला खर्च कमी आहे, तशी रिस्क कमी आहे आणि कमी कालावधीचं पीक आहे. आपल्याला भाव बाजार जर ठेवला त्याचे खुडवे घेता येतात. असे एक बहुगुणी आणि आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा याच्यामध्ये जे आपण खनिजं म्हणतो ती मोठ्या प्रमाणात आहेत आणि आरोग्याच्या दृष्टीनं पालकाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्याच्यामुळं पालक लागवडीबद्दल जे बारकावे आपण समजून घेण्यासाठी आणि काय आपल्याकडच्या गोष्टी सचिनरावला सांगण्यासाठी आलेलो आहेत. तर सचिनराव, मग आपलं हे क्षेत्र किती आहे पालकाचं?
हे क्षेत्र आपलं अर्धा एकर आहे पालकाचं.
अर्धा एकर आहे.
हो.
मग असे टप्प्याटप्प्यात करता का मी जसं म्हटलं तसं?
आपण टप्प्याटप्प्यातच करतो. आपण ज्यावेळी पाऊस चालू होतो जूनपासून टप्प्याटप्प्यावर आपण पालक घेत असतो. एक 15 ते 20 दिवसाच्या फरकाने घेत राहतो
च्या अंतराने, म्हणजे त्याचा म्हणजे नियमित बाजारात पालक पण जावा आणि बाजाराचा चढ उतार पण सापडावा, बरोबर?
नियमित बाजारात येण्यासाठी. हो बरोबर, त्या हिशोबानेच घेतो आपण.
बरं. आता मग किती दिवस झालं तुम्ही पालका शेती करताय?
पालक आपण कमीत कमी 3 ते 4 वर्षापासून करतो.
3 वर्ष 4 वर्षापासून करताय.
हो.
मग ह्याला जमीन कशी पाहिजे पालकाला?
जमीन पालकाला असं काय नाही, मुरमाड जमीन किंवा काळ्या जमिनीत येतं. पण काळ्या जमिनीची अडचण अशी की जास्त पावसामध्ये हे टिकवण क्षमता कमी आहे याची खूप.
बरोबर. मित्रांनो, पालकाची लागवड करायची असेल जर तुम्हाला, जसं सचिनराव बोलले, आपल्याला जर पावसाळ्यात हंगामात करायची असेल तर मध्यम किंवा हलक्या जमिनीत करावी आणि मग हिवाळी किंवा उन्हाळी करायचं असेल तर भारी जमिनीत, परंतु पाण्याचा निचरा होणाऱ्या, एवढीच एक त्याला अट आहे.
हो. हो. हो, हिवाळी
आणि जर तुम्ही हलक्या जमिनीत लागवड करणार असाल तर मग त्याला शेणखत किंवा कोंबड खताचा थोडा डोस जास्त द्यावा लागतो, कारण 20-25 दिवसात आपण एवढं मोठं उत्पादन काढत असतो.
जास्त प्रमाणात लागतो.
मग लागवडीच्या अगोदर ह्याची मशागत कशी केली जाते, काय केलं?
लागवडीच्या अगोदर मशागतीसाठी असं विशेष असं काय नाही, ट्रॅक्टरनी काकरणी करणे एवढंच आहे, असं बेसिक असं काय नाही.
बरं बरं बरं. दरवेळेस नांगरता किती वर्षांनी तुम्ही?
नांगरणीचं तसं काय, उन्हाळ्यामध्येच एकदाच नांगरणी होते.
एकदा नांगरणी करायची, त्यानंतर मग वर्षभर ही अशी कमी कालावधीची पिकं घेत राहायची.
हो, वर्षभर कंटिन्युटी चालू शकते. हो, कमी कालावधीची पिकं आणि आलटून पलटून घेतली ना चांगलं उत्पन्न येते याचं.
म्हणजे वर्षातून एकदा नांगरट करतात आणि ज्यावेळेस पीक काढलं जातं त्यावेळेस काकरणी करायची आणि पुढच्या वापशीवर पुढचं पीक डोबायचं.
हां, पुढच्या वापशावर
आणि मग ज्यावेळेस तुम्ही पेरणी करता किंवा काकरणी करता त्यावेळेस त्याला शेणखत काय कोंबड खत?
पेरणी केल्यानंतर शेणखत आपण बकरी बसवतो.
बर.
हा, बकरी बसवल्यानंतर काय होतं, त्या काळ बकरी बसवण्यासाठी एक 15 ते 20 दिवस लागतात. त्या काळात जमीन पण तापते आणि लेंडी खत पण पडतं.
म्हणजे विश्रांती किती दिवस देतात पिकाला?
विश्रांती आपण कमीत कमी एक महिनाभर देतो मध्ये.
महिनाभर देतात. आणि मग पुढं पावसाळ्याच्या
हां, 1 ते 2 पिकं काढल्यानंतर महिनाभर विश्रांती, परत चालू पुन्हा.
बर, चांगलं आहे. तसं पालकाच्या जमिनीमध्ये असं आहे की ही चोपन जमिनीमध्ये येते, क्षारपडी जमिनीमध्ये येते, पालक तसं वाढायला काही अडचण येत नाही आणि शेणखताचा जर जोड असेल तर चांगलंच उत्पन्न येतं.
हो. हो, अति उत्पन्न जास्त निघतं मग.
मग आता ह्याच्यामध्ये ही जात कुठली असते किंवा वाण कुठला वापरता तुम्ही?
आता याच्यामध्ये आपण जात अशी स्पेसिफिक अशी कोणती पण नाही वापरत.
बरोबर बोलले तुम्ही.
हा.
तरीसुद्धा मित्रांनो, पालकामध्ये खूप साऱ्या जाती आहेत. हे जे म्हणतायत त्यांनी 40 किलोची 60 किलोची लूज पालकाचं बियाणं मोठ्या प्रमाणात बाजारात उपलब्ध असतं आणि ते वापरतात.
हो
त्याच्यापेक्षा आता तुम्हाला अनुभव आहे, पुढच्या वर्षी करताना एखादं 10, आता हे 20 गुंठे केलं अर्धा एकर, तर 10 गुंठ्याचं एखादं नवीन वाण बघून, कारण हे बियाणंसुद्धा जास्त लागते.
बरोबर. हां बरोबर, बियाणं जास्त लागतं खूप.
आता आमचं काय म्हणणं आहे, बियाणं किती पाहिजे? ही अर्ध्या एकरला किती लावलं तुम्ही?
10 किलो लागतं.
10 किलो.
हां,
आम्ही म्हणतो एकरला 10 किलो लागायला पाहिजे.
बरोबर. हां.
काय म्हणजे दुप्पट बियाणं वापरताय.
एकरला 10 किलो दुप्पट. हां.
तर त्यासाठी आपल्याकडे ॲडव्हान्टाची मुलायम एक आहे व्हरायटी, त्यानंतर हरित शोभा आहे, स्विस ग्रीनची सोमानी सीड म्हणून सोमानी सीडची स्विस ग्रीनची एक F1 hybrid पण आहे, त्यासोबत सुवर्ण आहे, सरपण आहे, नामधारीची 1479 आहे, सेमिनीची फुले ग्रीन आहे, सेमिनिक आहे.
बरोबर. हां.
अशा बाजारात भरपूर व्हरायटी आहेत. थोडं सुधारित वाणाचं बी वापरून थोडा प्रयोग करून बघावा, म्हणजे त्याच्यातनं तुम्हाला त्याचे फायदे कळतील.
हां, बरोबर.
आणि ह्याच्यात हायब्रीड पण आलेला आहे, असं नाही की फक्त गावरानच आहे.
बरोबर. हां.
मार्केटमध्ये जे चालतं आहे फक्त प्रयोग करताना कमी क्षेत्रावर करा. मार्केट त्याला कसं राहते, उत्पादनाला कशी राहते, खर्चाला कशी राहते, कीड रोगाला कशी राहते, तसं तुम्ही त्या ज्या कंपनीचा वाण निवडाल त्या कंपनीचं तुम्ही गुगलवर जर सर्च केलं ना तर तुम्हाला सगळी माहिती सांगते ते पण.
हां. हां. बरोबर. हां.
तर थोडी माहिती घेऊन वाण निवडावा आणि मार्केटच्या हिशोबाने निवडावा, हा माझा सल्ला राहील. कारण तुम्ही दुप्पटच बी वापरताय. आम्ही म्हणतो 10 ते 12 किलो फार तर फार लागलं पाहिजे एकराला, तिथे तुम्ही एकराला अर्ध्या एकरालाच वापरताय.
बरोबर. हां.
म्हणजे ज्यावेळेस बी आणलं त्यावेळेस मग ते काय सिलबन नसतंय, त्याला पाकिट नाही, मग त्याची उगवण क्षमता तपासता का, मग किती उगवतंय?
सिलबन नाही, ते लूजमध्येच येतं. हो. उगवण क्षमता आपण तरी तशी 1-2 वेळा चेक केली होती, पण सर्रास आपण हा सर्रास करत नाही.
करत हां करत नाही. मग त्याला बियाला काय औषध लावता का?
फक्त उन्हाळ्यामध्येच आपण उगवण क्षमता चेक करतो.
बरं, मग बियाला काय औषध लावता का?
बियाला औषध उन्हाळ्यामध्येच लावतो आपण, पावसाळीमध्ये नाही.
का उन्हाळ्यात लावता आणि का पावसाळ्यात लावता?
उन्हाळ्यामध्ये काय होतं, उष्णता जास्त असल्यामुळे ना उगवण क्षमता व्यवस्थित होते का नाही ते चेक करतो आपण पहिले. पावसाळ्यामध्ये वातावरणातच फरक असतो थोडा, टेम्परेचर खूप कमी असतं.
वास्तविक पाहता असू द्या तरीसुद्धा पावसाळ्यात जमिनीतून येणाऱ्या रोगाचं प्रमाण खूप असू शकतं, उन्हाळ्यात तेवढं प्रमाण राहत नाही.
बरोबर. हां.
माझे सर्व मग तुम्ही मेथी घ्या, कोथिंबीर घ्या किंवा टोमॅटोसारखं पीक जरी असेल तर मग एकतर आपण रोपं लावतो त्याची रोपंला प्रक्रिया केली पाहिजे आणि ज्याचं बी वापरतो त्याची बीज प्रक्रिया करायला पाहिजे. मग बीज प्रक्रिया करायची तर रासायनिक करायचं असेल तर जेलोरासारखं औषध आहे किंवा साफ आहे.
बरोबर.
आता आम्ही रासायनिकची जास्त आपण रिकमेंड करत नाही.
हां.
तुम्हाला जर जमिनीचा पोत सुधारायचा असेल, जमीन जिवंत करायची असेल तर आपल्याला सेंद्रिय किंवा जैविक खतं आणि जैविक बुरशीनाशकं, जैविक कीटनाशकच वापरायला पाहिजेत. आता त्याच्यामध्ये काय काय सांगतो, ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिस, सुडोमोनस, बिव्हेरिया बॅसेना आणि मॅट्रायझम, हे ह्याची पावडर पण मिळते बाजारात किंवा मग लिक्विड पण मिळते.
बरोबर. हां. बरोबर. हां. बरोबर. हां.
आणि का आता बऱ्याच कंपन्यांनी हे सगळं मिळून एक काढले जमिनीतून देण्यासाठी, काय एकत्रच, त्याला कन्सोर्शिया म्हणतो आपण.
हां. एकच. हां.
ते काय करायचं, 5 ते 10 ग्रॅम किंवा 5 ते 10 मिली थोडं गुळाच्या पाण्यासोबत घ्यायचं आणि ती बियाला लावायचं.
हां. हां.
ज्या दिवशी पेरणी करणार आहे ते सकाळी लावा, ते बिया थोडं पाणी म्हणजे जास्त पाणी झालं नाही पाहिजे आणि गुळाच्या पाण्या चिकटण्यापुरतं आणि तिथंच वाळवायचं आणि लगी वाळलं की 20-25 मिनटात पेरायला घ्यायचं.
हां. हा, बरोबर. ते एकदम फक्त चिकटण्यापुरतं. बरोबर. हां.
ह्याच्यामुळं तुम्हाला जमिनीहून येणारा कुठल्याही रोगाचं, बरं हे पीकच किती दिवसाचं आहे आपलं, आणि त्याला जर सुरुवातीला जर बीज प्रयोग केलं तर जमिनीतून तुम्ही जी उगवण क्षमता तुम्हाला जी वाटते उगवते का नाही त्याचा प्रश्न मिटतो.
महिन्याचं. हां.
पुन्हा उगवलं तरी मरतंय का पाणी साठलं तर, ह्याच्यासुद्धा 100%. बरं हे सगळं कितीला मिळतं आहे?
200-250-300 रुपयाला किलोभर, किलोभर लागतंय किती आम्हाला?
250-300 रुपयाला. हां, बरोबर.
10 किलो म्हणलं तर अर्धा किलो, म्हणजे 100-125 रुपयामध्ये कुठलंही पुन्हा तुम्हाला त्याची हुमणीची काळजी नाही, नेमॅटोड म्हणजे सूत्रकृमीची काळजी नाही, वाळवीची काळजी नाही, मर रोगाची काळजी नाही, ह्या सगळ्याची काळजी ते घेते.
अर्धा किलो. हो, बरोबर. एकच.
आणि हे आपण आपल्या PDFमध्ये किंवा आपल्या वेबसाईटवर हे सगळं डिटेल दिलेलं आहे.
हां.
काय आता जर मग 10 किलो बियाणं आणि मग पेरणी कशी करता?
पेरणी आपण ट्रॅक्टरनेच करतो.
ट्रॅक्टरनं.
हो.
बरं, आता खूप लोक फुकून करतात,
ट्रॅक्टरचे आता नाही, फुकून नाही, काय होतं ट्रॅक्टरनी पेरणी केल्यावर उत्पादनात वाढ होते थोडी.
म्हणजे अजूनसुद्धा 50 नाही 70% लोक पालक हे हाताने फुकून किंवा विस्कटून करतात. तुम्ही आज तुम्ही सुधारित आहे, तुम्हाला थोडी माहिती आहे, त्याचं कळलेलं आहे, आज तुम्ही पेरून केलं.
बरोबर.
70% लोक कसं करतात? आम्ही म्हणतो पेरून करा. पेरून का करायचं? तर उगवण क्षमता चांगली येते, दोन ओळीतलं अंतर सारखं राहते, दोन रोपातलं अंतर सारखं राहतं, पिकाला हवा खेळती राहते, भरपूर सूर्यप्रकाश मिळतो, आपोआप कीड रोग नियंत्रण मनानेच होतं आहे, बरोबर.
उगवण क्षमता वाढते. सारखं. हो. नियंत्रणात येतं ऑटोमॅटिक.
तर त्यामुळे पेरूनच करायला पाहिजे. आता दोन लाईनमध्ये किती अंतर आहे आपलं? 9 इंच म्हणले ना, आणि दोन रोपातलं
नवीनचं अंतर आहे आपलं दोन लाईन. दोन रोपातलं अंतर असं स्पेसिफिक नाही, ते असं लाईनवर पडत राहतं, ज्या पद्धतीने चालेल तसं.
जसं पडेल तसं जो, तरीसुद्धा माझी विनंती आहे आपल्याला की तुम्ही 1 फुटाचं अंतर पाहिजे. किती? दोन ओळीतलं आणि दोन रोपातलं अंतर 7.5 सेंटीमीटर, म्हणजे किती एवढं, किती म्हणजे अर्ध्या फुटाच्या पट्टीच्या अर्ध तेवढं अंतर ठेवा.
1 फुटाचं. हां. बरोबर. हां. 7.5 सेंटीमीटर. अर्ध. हां, तेच ना.
आणि ह्याच्यामुळं काय होईल, बी कमी लागेल, दोन झाडातले अंतर वाढलं, सूर्यप्रकाश वाढला, त्याला वाढायला मुळीला जागा आहे, वरच्या ह्याला जागा आहे, म्हणजे सूर्यप्रकाश सगळ्या गोष्टीचे त्याला जसं पाहिजे तसं प्रत्येक रोपाला मिळाल्यामुळं त्याच्यावर मग ताणही येत नाही आणि कीड रोग पण येत नाही.
बी कमी. बरोबर. हां.
पुढं तुम्ही जेवढं दाट कराल तेवढं त्याला पाण्यासाठी स्पर्धा आहे, हवेसाठी स्पर्धा आहे, सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा आहे, अन्नद्रव्यासाठी स्पर्धा आहेच ना, जेवढं दाट कराल तेवढं.
हो, बरोबर. सगळ्यासाठी स्पर्धा होते मग.
आणि मग स्पर्धा झाली की त्याच्यावर ताण येतो, ताण आला की कीड रोग येतो
कीड रोग आला की तो ॲटोमॅटिक उत्पादनात फरक पडतो.
पुन्हा, आणि पुन्हा खर्च वाढतो शेतकऱ्याचा. आमचा शेतकरी काय करतो, जे दाट लावायला पाहिजे ते पातळ पेरतो किंवा लावतो, आणि जे पातळ पेरायला तिथं दाट लावतो. त्याच्या मागचा कार्यकारण भाव किंवा शास्त्र समजून घेण्याची आपली इच्छा नाही म्हणा किंवा कुणी सांगत नाही, त्याला बरेच कारणं आहेत. आणि शेतकऱ्याला शेती करावी का हे वाचत बसावं, अभ्यास करावा असं वाटतं. म्हणून मित्रांनो आता येड्या गबळ्याचं काम राहिलेलं नाही. शेती हे तंत्र आहे आणि हे आम्हाला बारकावे शिकून घ्यावाच लागतील, तरच आमची आता शेती परवडू शकते, शेती टिकू शकते. ह्यासाठी आपला हा ज्ञाना शेतीचा हा प्रयत्न आहे. मग आता ह्याच्यात पेरताना खत काय दिलं सांगितलं नाही तुम्ही, हे बसवता ना शेळ्या मेंढ्या बसवता, मग रासायनिक खत काय वापरता?
हां, मेंढ्या बसवतो आपण आणि रासायनिक खतामध्ये आपण फक्त हेच वापरतो, युरिया.
युरिया फक्त वापरता.
हो, युरिया वापरतो आपण.
तरीसुद्धा 12-32-16 सारखी एक बॅग एकरी
हां.
कसं असतंय, नुसतं युरियावरून काय होणार आहे? लुसलुशीतपणा वाढणार.
बरोबर. हां.
लुसलुशीतपणा वाढणार म्हणजे काय? कीड रोगाला आमंत्रण देणार.
हां.
हां, मग कीड रोग आले की पुन्हा आपलं मग नागाळेपासून सुरू होते, मग मावा येते, तुडतुडे येते, फुलकिडे येते, सगळेच येते याच्यावर, मग आळ्या पण येतात.
सगळं. हां.
युरियाने काय होणार आहे? फक्त याला लागतो जास्त युरियाच, पण त्यासोबत बाकीचे स्फुरद काय करते, मुळी चालवते, पालाश काय करते, रोगप्रतिकार क्षमता वाढवते.
हां. बरोबर. हां.
त्यामुळे आपल्याला ह्याला सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड 1 सुद्धा जे आहे एकरी 10 किलो एकदा टाका तुम्ही, वर्षभर पुन्हा टाकू नका.
हां.
पालक असेल, मेथी असेल, 12 32 16 24 24 0
हां.
13 किंवा 8 20 20 0 13 ही एखादी दुसरी बॅग एकराला द्यायलाच पाहिजे, सूक्ष्मूलद्रव्य द्यायला पाहिजे. त्यामुळं आमचं पीक काटक होतं, सशक्त होतं, ताकदवान होतं, पैलवान होतं.
बरोबर. हां.
फक्त युरिया देणं ही चुकीचं आहे आणि त्याच्यामुळेच मग आपण अडचणीत येतो. मग आता हे त्यानंतर काय फवारण्या किंवा आळवण्या काय करता का?
फवारणी याला घ्यावं लागते हे कीटकनाशकाची.
कशाची? काय काय कीटक येतात त्याला?
कीटकनाशकामध्ये मावा आणि नागाळी असते आणि पानाला होल पाडतात.
बरोबर.
पानाला होल पाडणारी आळी येते.
मित्रांनो, याच्यामध्ये मावा येतो, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या असतात, मग ते तंबाखूची पाने खाणारे असेल आळी किंवा हिरवी बोंडाळी असेल, त्यानंतर मग भुंगेरे येतात, भुंगे असतात, ते ते लालसर भगवे भुंगे असतात,
हा, भुंगे येतात तिथं. हा, बघ ते काय करतात, पानाला होल पाडतात.
हां, ते एक असतात. त्यानंतर मग सुरुवातीला मातीतून येणारी मर, मुळकूज, पानावरील ठिपके, मग केवडा म्हणजे डावणी येतो, भुरी म्हणजे पावडर मिल्ड्यू येतो, एवढ्या प्रकारचे रोग येऊ शकतात. मग त्यासाठी आपण किती दिवसाला फवारणी करता?
फवारणी आपण तसं तर वातावरण आणि येणाऱ्या रोगावर डिपेंड आहे.
बर,
तर तशी ते एक 10 ते 12 दिवसानंतरच.
मग किती फवारणी होतात त्याला?
टोटल फवारण्या 3 होतात.
3 होतात.
3 होतात महिन्यामध्ये.
तुम्ही पहिल्यांदा आता हे आपलं किती दिवसात पेरल्यापासून काढायला किती दिवसात येतं हे?
ह्याचा कालावधी 30 ते 35 दिवसांचा आहे.
30-35 दिवस येतं, बरोबर.
हो.
जर जमिनीमधून आपण मागाशी म्हणलं तसं कन्सोर्शिया दिला आणि फवारणीनं सुद्धा जैविक करायचं असेल, सेंद्रिय करायचं असेल तर मित्रांनो आपल्याकडे पर्याय आहेत.
हां.
त्याच्यामध्ये काय फवारता येईल? त्याच्यामध्ये लेकेनेसिन लेकेनी म्हणतात, ज्याला व्हर्टिसिलियम लेकेनी म्हणायचे पूर्वी.
हां.
त्याच्यानंतर बिव्हेरिया बॅसेना आहे, त्याच्यानंतर आपल्याकडं नोमोरिया रिलाई आहे, त्याच्यानंतर लॅक्टोबॅसिलस आहे. ह्याचा पण एक फवारणीचा कन्सोर्शिया मिळतो किंवा सिंगल ॲटम मिळतात. ते जर 5 मिलीने घेतलं, एक तर छोट्या कालावधीचं पीक आहे, व्यवस्थित अंतरावर लागवड केली, युरिया कमी दिला, निचऱ्याची जमीन असेल, योग्य पद्धतीने जर लागवड केली असेल तर साध्या ह्या मी जे नावं सांगितले, जसं जमिनीतून द्यायचं तसंच जैविक पदार्थ पण आहेत, जैविक बुरशी पण आहेत, जे बुरशीला मारतात, आळ्याला मारतात, किडीला पण मारतात.
बरोबर. हां, बरोबर.
आणि हे सगळं आपण ह्या PDFमध्ये देतो.
बरोबर.
ह्या सगळ्याचा उद्देशच एक आहे की आपलं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. 3 फवारण्या होतात. आता एकंदर आपण अर्थशास्त्र लावू आपण एकराच्या हिशोबाने.
हां.
मग एकराच्या हिशोबाने किती खर्च होतो?
आता एकराच्या हिशोबाने जर खर्च काढला याचा तर एक 10,000पर्यंत खर्च जातो पेरणी धरून.
बियासहित, फवारण्यासहित, खतासहित बर,
बियासहित हो, फवारणी आणि ऑल टोटल मग लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत.
30-35 दिवसात 10-1 हजार रुपये एकराला लागतात.
हो, 35 दिवसापर्यंत. हां.
माझ्या हिशोबाने जास्त लागत असतील,
नाही, तिथे एवढा खर्च होतो का? तर ट्रॅक्टर घरचा असले.
जास्त होत असतील. घरचं आलं त्याला उद्या पैसे तर त्याला मेंटेनन्स आहे, डिझेल आहे,
हां, मग तसा जर खर्च सगळा माणसाच्या मजुरीसहित धरला तर तो जास्तच होता.
हो धरावंच लागतं. ती काय थोडंच आपल्याला कोण देतं आहे, 15,000पेक्षा सुद्धा जास्त जाऊ शकतो.
हां, मग तो 15,000 पर्यंत जाणारच ते. हां. हो.
आणि मग एकराच्या हिशोबाने किती पेंड्या निघतात किंवा
आता एकरामध्ये याच्या 14,000 ते 16,000 पेंडी निघते.
14,000 ते 16,000 पेंड्या.
16,000 पेंडी. आता पुढचं मार्केट डिपेंडवर आहे.
बरं, नाही नाही तो आपण नंतर बघू.
हां.
एक 15,000पर्यंत खर्च येतो आणि 14,000 ते 16,000 पेंडी मिळते. सरासरी दर काय असतो याला?
सरासरी दर ॲव्हरेजली 2 रुपयापासून 5 रुपयापर्यंत राहतो याचा.
2 रुपये ते 5 रुपये.
2 रुपये ते 5 रुपये.
मग 14,000च धरू आपण.
हां.
मग रेट किती धरायचा?
रेट ॲव्हरेजली 3 रुपये जरी मिनिमम सापडतो, 3, 2 रुपये म्हणजे क्वचित कधीतरी येतो.
फार कमी. मग 3 रुपयाच्या हिशोबाने मग 14,000चे किती झाले?
हां. 14 दुणे 28, 14 42, 42,000 होतात.
42,000 रुपये.
हो.
म्हणजे महिना सव्वा महिना जर कष्ट केलं तर आपल्याला उत्पादन 15,000 जर गेलं तर राहिले किती? 27, 25,000 रुपये महिना सव्वा महिन्यात.
हो. 25,000 राहतात.
आणि पुढच्या पिकाला एक 8-15 दिवस, 8 एक 10 दिवस सुट्टी द्यायची आणि पुन्हा दुसरं करायचं.
हो, महिना सव्वा महिन्यात. हां. हां, बरोबर आहे.
असं किती वेळ वर्षातनं करता ह्याच प्लॉटमध्ये?
वर्षातून आपण फक्त दिवाळीपर्यंतच करतो. एक 3 ते 4 वेळा करतो. दिवाळीनंतर आपण पुन्हा कांदा पीक घेतोय याच्यामध्ये.
बरं, 25-1 हजार रुपये आणि 4 पिकं, एखादा लाख रुपये करायचे दिवाळीपर्यंत आणि मग कांदा करायचा आणि मग उन्हाळ्यात थोडी विश्रांती द्यायची.
हो. हां, बरोबर. हां, मग कांदा करायचा. उन्हाळ्यात पुन्हा विश्रांती, परत पाऊस पडला की हेच चालू.
हां, कांद्याची किती करता
कांद्याच्या आता मार्केटवर डिपेंड आहे शेवटी.
तरी आपण जसं म्हणलं तसं.
तरी आता ॲव्हरेजली काय होतं, कांद्याचा आपण आगाप कांदा करतो ना, याच्यामध्ये एक 2-1 लाख होऊन जातात एकरामध्ये.
बघा मित्रांनो, अत्यंत हलक्या जमिनी आहेत, पाण्याचं तसं दुर्भिक्षच आहे, कोरडवाहूच भाग आहे. काही करून 3 लाख रुपये एकरी शिल्लक राहायला पाहिजेत, हे डोक्यात गणित असतं, बरोबर?
हा, बरोबर, ते आमच्या डोक्यातच ते.
काही करून. पण माझा एकच सल्ला राहील, तुम्ही कष्ट करायला घाबरत नाही, मागं पुढं पाहत नाही, खर्च करायला घाबरत नाही, परंतु माझा एकच सल्ला आहे, माझा उत्पादन खर्च जो 15-20 हजार होणार किंवा वर्षाला लाख रुपये होणार आहे त्याचा, ते जर मला 70,000 रुपये आणला तर 30,000 ही मुदलात माझी वाढ होती.
बरोबर, हां. बरोबर, हां.
आणि ते फक्त मित्रांनो ज्ञान किंवा कौशल्य घेऊनच होऊ शकतं. आणि आपल्या ज्ञानाशेतीचा उद्देशच तो आहे की काही करून शेतकरी हा सक्षम झाला पाहिजे, ज्ञानाच्या दृष्टीनं स्वयंपूर्ण झाला पाहिजे आणि ते त्यांना निवडायला चान्स किंवा निवडायचं त्याला विवेकबुद्धी यावी, एवढ्यासाठी हा प्रयत्न करत आहोत. तर आज पालक तसं फार कमी लोक लावतात, तरीसुद्धा आपण प्रत्येक पिकाचा व्हिडिओ करतोय, कुणी बघो ना बघो, आपला उद्देश पण ह्याच्यातून काही मिळवण्याचा नाही. आपण शासनामध्ये काम करतो, आम्हाला शासन भरभरून देतं आहे. आपला उद्देश फक्त शेतकऱ्याला सक्षम करणे, त्याच्या पायावर उभा करणे. जरी निसर्गाचं त्याच्या हातात नसलं, बाजाराचं हातात नसलं, तर शेतकऱ्यांनी स्वतःच्या हातात जेवढं आहे तेवढं तरी चांगलं करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा आपण करतोय.
स्वतःच्या हातात. हा.
तर सचिनजी, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी ज्ञाना शेतीच्या वतीने धन्यवाद मानतो. आणि तुम्हाला काय इतर शेतकऱ्याला काय सांगायचं का सल्ला तेवढं सांगा. आणि आपण
मला फक्त एवढंच सांगायचं का मी गेली 3-4 वर्षापासून जे करत होतो, माझी करण्याची पद्धत आणि तुम्ही सांगितलेली पद्धत यातील तफावत लक्षात आल्यानंतर मला निदान हे तर जाणवलं की होणारा खर्च माझा कमी होऊ शकतो तुमच्या पद्धतीने मी केल्यावर.
आपण सगळे बार आता पाणी कसं द्यायचं, बेडवरच का करायला पाहिजे, काही बोललेलं नाही, आपली चर्चा झालेली आहे आधी.
हां हां, बरोबर, हां
कारण प्रत्येक पिकामध्ये व्हिडिओ करताना ते तेच बोलण्यापेक्षा आपण काही गोष्टी टाळू.
हां, बरोबर आहे ना.
तर ज्ञाना शेतीची वेबसाईटला जावा, मी तुम्हाला काय त्याची लिंकही पाठवतो. आपण सक्षम थोडं हुशार व्हा, निवडायचा ही घ्या. आम्हाला पुन्हा एकदा तुम्ही वेळ दिल्याबद्दल मी धन्यवाद मानतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब.
नमस्कार.